मित्रांनो नमस्कार. विजापूरपासून साधारण 100 किलोमीटर व Badaami हून फक्त 40 किलोमीटरवर मलप्रभा नदीच्या किनारी वसलेले हे छोटेसे गाव आहे, ज्याचं नाव आहे Aihoule. येथे येण्याच्या पूर्वी आम्ही रात्री Almatti येथे मुक्काम करून निघालो होतो, जो तुम्ही मागील व्हिडिओमध्ये Almatti येथील फाउंटन व्हिडिओ बघितला असाल. Aihoule हे गाव प्रसिद्ध आहे ते तेथील प्राचीन अशा मंदिरांमुळे. गावात प्रवेश केल्याबरोबरच तुम्हाला मंदिरे व शिल्पकला दिसण्यास सुरुवात होते.
तर मित्रांनो, जसं की आपण ऐहोळेमध्ये आलेलो आहोत. Aihoule हे Almatti पासून साधारण 55 किलोमीटर असलेलं गाव आहे आणि या गावामध्ये पुरातन असं मंदिर आहे. साधारण ह्या गावामध्ये 120 मंदिर आहेत आणि ही राजा चालुक्याच्या काळातील आहेत, म्हणजे साधारण इसवी सन 7व्या ते 8व्या शतकातील इथे मंदिर आहेत. खूप सुंदर मंदिर आहेत आणि खूप म्हणजे एकदम भयानक, म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर अशी शिल्पकला आहे. आणि ते आला तर तुम्हाला गाईडसुद्धा मिळतो. या प्राचीन पुरातन संग्रहालयामध्ये आज जेव्हा तुम्ही येत आहे त्यावेळी तुम्हाला काही फी आहे, ती फी देऊन तुम्हाला आत यायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा संपूर्ण परिसर बघायला मिळतो. इथे गाईड पण मिळतो जो तो आपल्याला सर्व माहिती सांगतो. तर आपण पण एक गाईड घेतलेला आहे आणि त्याच्या तोंडूनच आपल्याला हे सर्व इथे माहिती आपल्याला ऐकायची आहे. तर तुम्हाला याची सर्व माहिती आपल्याला व्हिडिओमध्ये पूर्ण मिळणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. साधारण 2 ते 3 भागामध्ये आपला व्हिडिओ असणार आहे, कारण एक आणि एक माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगाच, पण व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो.
येथूनच जवळ पट्टदकल हे गाव आहे, जेथे या मंदिरांची पुढची श्रेणी तुम्हाला पाहायला मिळते. त्याचा व्हिडिओ पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला Aihoule आणि पट्टदकल येथील संस्कृतीची ओळख होईल, त्यासाठी तुम्ही हे दोन्ही व्हिडिओ पूर्ण पाहावे अशी माझी विनंती आहे. ऐहोळेचे संस्कृत नाव आर्यपूर असे होते. इथली मंदिरे आणि शिल्पकला पाहून डोळे विस्फारतात मित्रांनो.
It was not a big empire in South India.
इसवी सन 7व्या शतकाच्या काळात Chalukya सम्राट द्वितीय पुलकेशी याचे साम्राज्य संपूर्ण दक्षिण भारतावर होते.
Chalukyan period started 5th century.
याच चालुक्याच्या भरभराटीच्या काळात शिल्पकलेने नटलेल्या अशा भव्य मंदिरांची निर्मिती झाली. चालुक्य राजाची शिल्पकला ही Aihoule, पट्टदकल आणि Badaami येथे आहे. तर त्याच समकालीन Pallava राजाची कारकीर्द किंवा शिल्पकला ही तामिळनाडू भागात तुम्हाला बघायला मिळते. चालुक्य घराणे हे भगवान विष्णूचे उपासक होते, पण विष्णूचे उपासक असून देखील Aihoule येथील मंदिरे ही शिवा, विष्णू, जैन आणि बौद्ध मंदिरे आहेत. एकूण 122 मंदिरे आहेत. त्यापैकी 2 लहान लेण्यांचा देखील यामध्ये समावेश होतो. 5व्या ते 6व्या शतकापर्यंत ऐहोळेची निर्मिती झाली, तर 6व्या ते 7व्या शतकापर्यंत Badaami ची निर्मिती झाली आणि शेवटी 7व्या ते 8व्या शतकापर्यंत पट्टदकल येथील निर्मिती झाली. Aihoule ही एक सुरुवात होती राजा चालुक्याच्या कारकिर्दीची. राजा चालुक्याची कारकीर्द ही इसवी सन 5वे ते 8व्या शतकापर्यंतची होती. चालुक्य राजघराणे हे सर्व धर्माचे आदर राखणारे होते, त्यामुळे शैव आणि वैष्णव मंदिराप्रमाणेच कलात्मक असे जैन व बौद्ध मंदिरांचीही निर्मिती झाली. Aihoule हे Bagalkot जिल्ह्यामध्ये येते. येथे वर्षभर पर्यटक हे येतच असतात. या गावामध्ये साधारण 122 लहान मोठी मंदिर आहेत. येथूनच संपूर्ण भारतभर मंदिरांचा खजिना निर्माण होण्यास सुरुवात झाली. मित्रांनो, हे आहे दुर्ग मंदिर. 7व्या शतकात बांधलेले हे दुर्ग मंदिराचा रेफरन्स घेऊन आपल्या भारतीय संस्कृतीची वास्तू बांधली गेल्याचे सांगण्यात येते.
Single stone door frames actually. 1,
याच्या दारावर 5 डिझाईनमध्ये चौकटी कोरलेल्या आहेत, म्हणजे या पाचही चौकटीवर 5 प्रकारच्या डिझाईन तुम्हाला बघायला मिळतील. या दुर्ग देवालयाच्या आतमध्ये गर्भगृह, बाहेरील मुखमंडपम, सभामंडपम किंवा कक्षासन हा आहे. येथे दगडातील सोफा सेट बनवलेला आहे, ज्या येथे तुम्ही आता बसलेला आहे. या लंब वर्तुळाकार देवालयाच्या सभागृहाला शिल्पकामाने भरगच्च असे मजबूत चौकोनी खांब आहेत. भारतीय शिल्पकलेमध्ये गजप्रस्थाच्या नावाने देखील ओळखले जाते. या दुर्ग मंदिरात पण अशी एक जागा नाही जिथे कोरीव काम नसेल. दुर्ग मंदिराचे शिखर हे नागर शैलीत बांधलेले आहे. Aihoule हे हिंदू स्थापत्यकलेची सुरुवात किंवा प्रयोग येथूनच सुरुवात झाली असे मानले जाते.
It's a Buddhist engineering sir.
V G N L, yeah, only basement.
हे एका बुद्धिस्ट इंजिनियरचे नाव कोरलेले आहे, जे तुम्हाला आता इथे दिसते मित्रांनो. Aihoule येथे 3 प्रकारची शिखरे तुम्हाला पाहायला मिळतील: Naga style, Dravid style, Kadamba style.
One Kadamba and Vesara style actually, sir. Total three type of Shikhar style actually. This window actually alag window design. So inside
मित्रांनो, आता तुम्ही ज्या खिडक्या किंवा झरोके पाहताय या फुलातील किंवा इतर आकारातील तुम्हाला दिसत असतील, परंतु बाहेरून तुम्ही ज्यावेळी पाहाल त्यावेळी याच्यावर स्वस्तिक किंवा मत्स्य किंवा विष्णुचक्र या आकारात तुम्हाला या दिसतात. आणि मुंबईमध्ये तुम्हाला तर डायमंड आकार दिसतील आणि आम्हाला त्या गाईडने आम्हाला दाखवले सुद्धा. काही ठिकाणी आम्हाला या गाईडने फोटो काढले. फोटो काढण्याचं कारण असं होतं की त्यावेळची स्थापत्यकला किंवा त्यांनी जे उजेड येण्यासाठी त्यांची व्यवस्था होती ती व्यवस्था त्यांनी छायाचित्रामध्ये आम्हाला व्यवस्थित दाखवली. ही अशा प्रकारची लॉकिंग सिस्टीम दोन दगडांच्या मधील आपल्याला इथेच बघायला मिळते. त्या शिल्पकलेचं आणि तेथील त्या काळातील शिल्पकारांचं, स्थापत्य विशारदांचं किती कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. ही आहे भगवान नरसिंह स्वरूपातील मूर्ती आहे, परंतु परकीय आक्रमण आणि मुघल आक्रमणांमुळे या काही मूर्त्या आणि शिल्पांची तोडफोड झालेली आहे मित्रांनो.
type of Shikhar style in Aihoule actually. This is a sun temple. Just
आत्ता जे पाहताय ते सूर्य मंदिर आहे.
yes, sun temple. Total three sun temple.
हे 8व्या शतकातील मंदिर आहे मित्रांनो.
First one temple, sir, Durga temple.
ऐहोळेमध्ये एकूण 3 सूर्य मंदिरे आहेत.
पहिलं मूर्ती बघितली Idols actually. Third one.
मंदिराच्या वर 2 पत्नी आणि त्यांच्या हातात 2 कमळ आहेत आणि त्या मूर्त्यांच्या खाली 7 अश्व देखील दिसत आहेत. 2019ला जेव्हा महापूर आला होता, जो आपल्या सांगलीमध्ये प्रचंड मोठा प्रलय आला होता, त्यावेळी देखील ही सर्व मंदिरे पाण्याखाली गेली होती. त्यामुळे काही ठिकाणी यांना इजा पोचली आहे. त्यामुळे काही ठिकाणी तेथे पुन्हा नवीन बांधकाम पूर्वीप्रमाणे उभे केले आहे.
Husband, wife and son, three members.
ही मूर्ती एका पती पत्नी आणि त्यांच्या मुलाची आहे. यामध्ये स्त्रीच्या अंगावर सर्व आभूषणे, मंगळसूत्र, कर्णफूल, केशभूषा, पैंजण अगदी हुबेहूब कोरलेलं आहे मित्रांनो. म्हणजे पूर्वीपासून स्त्री आभूषणे आणि त्यांची आवड किती होती हे या शिल्पावरून दिसून येते.
That 8th century temple, sir. This 6th century temple, sir, actually.
हे एक झोपडी वजा 6व्या शतकातील छोटे मंदिर किंवा विष्णू मंदिर आहे.
The Chappa temple.
Aihole he शिल्पकलेची एक प्रयोगशाळाच आहे.
There is a small chappa slope designs actually. Slope design. Actually, this temple called Three Garbhagriha.
या मंदिरात एकूण 3 गर्भगृहे आहेत.
Actually, this is a learning one Garbhagriha, two Garbhagriha.
आपण जसं एखादे भव्य निर्माण किंवा घर बांधण्यापूर्वी आपण त्याचा नकाशा बनवतो किंवा एखादा नमुना छोटा बांधून पाहतो, त्याप्रमाणेच Aihole येथील मंदिरांची निर्मिती झाली आहे.
One temple, actually, this is a two Garbhagriha Mandapa. This is a learning styles actually. Sabha Mandapa. Sabha Mandapa, 4 pillar designs actually. Single stone.
याच्या सभामंडपामध्ये खाली 4 खांब आणि वर 9 फुले कोरलेत, जी एकाच दगडामध्ये कोरलेत मित्रांनो.
Copy Hoysala single stone sir.
याच व्हिडिओचा पुढचा भाग नक्की बघा. अजून खूप मला एक्सप्लोअर करायचं आहे मित्रांनो. अजून भरपूर आणि भरपूर छोटी छोटी मंदिर आहेत, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहायचे. धन्यवाद.